नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या the Hindu newspaper analysis मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण महत्त्वाच्या न्यूज पाहणार आहे. तर पहिली न्यूज जी आहे ती related to the heat waves आहे. आता हीट वेव्ज म्हणजे काय हे पहिले समजणं गरजेचं आहे. हीट वेव्ज म्हणजे नथिंग बट हवामान जे आहे त्याच्यात अचानक बदल होणे. ओके, आणि त्याच्यामुळे काय होते, तापमान जे आहे ते अचानक खूप प्रमाणात वाढू शकते, काही प्रमाणात वाढू शकते, जे काही दिवस टिकते आणि त्यानंतर ते संपुष्टात येते किंवा ते आरोग्यासाठी किंवा जीवनासाठी पण ते धोकादायक असू शकते. त्याला हीट वेव्ज म्हणतात. म्हणजे काय पुन्हा की हवामानात अचानक झालेली वाढ किंवा तापमानात हवामान झालेला अचानक बदल आणि त्याच्यामुळे तापमानात झालेली वाढ म्हणजे काय होते तर हीट वेव्ह असं आपण त्याला म्हणू शकतो. ओके, आता इथं काय आहे की हीट वेव्ह कधी होते तर तुम्ही जर विचार विचार केला तर एप्रिल ते जून महिना जो आहे हा महत्त्वाचा असतो, जिथं काय हीट वेव्ज बहुत करून येऊ शकतं आणि सामान्यपणे इथं तापमान जे आहे ते खूप जास्त प्रमाणात वाढते, त्याला हीट वेव्ह म्हणतात. आता इथं काय की हीट वेव्ह सांग सांगितलेलं आहे की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट क्वेश्चन म्हणजे टॉपिक जो आहे त्याच्यावर जर newspaper I M D issues red alert as severe heat waves grips the capital. Severe heat wave तिथं आलेले आहेत हे दिल्ली, अहमदाबाद, जयपूर आणि अदर एरियामध्ये. आता इथं काय की टेम्परेचर काय वाटते तर इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे यांनी काय सांगितलं की हा जो तापमान जे वाढते याचं कारण काय आहे, तर हीट वेव्स कशाला म्हटलं जाते, जर प्लेन एरिया असेल आणि प्लेन एरियाजमध्ये जर टेम्परेचर चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर जर गेलेलं असेल तर त्याला आपण तिथे हीट वेव्स म्हणतो. आणि कोस्टल एरिया जर असेल म्हणजे मुंबई वगैरेचा जो एरिया आहे आणि किनारपट्टी जर असेल, समुद्राची किनारपट्टी जर असेल त्या भागात जर टेम्परेचर थर्टी सेवन डिग्री सेल्सिअसच्या वर जर गेलेलं असेल तर त्याला आपण हीट वेव्स असं म्हणू शकतो. दुसरं महत्त्वाचं काय की साधारणतः तापमान जे सांगितलं त्याच्या चार ते पाच डिग्री सेल्सिअस जे आहे किंवा सहा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस आपण जर विचार केला as per the I M D हे वाढणं म्हणजे हीट वेव्ज आपण म्हणू शकतो. आणि सिव्हिअर हीट वेव्ह जर असेल तर तिथं सिक्स पॉईंट फोर डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचर वाढते. तर इथं काय तर इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट जे आहे त्यांनी क्लासिफाय केलं तर हीट वेव्स. ओके, मग ते काय क्लासिफाय केले होते तर इथं जर बघितलं तर between maximum temperature exceed forty degree Celsius in plain plain area forty degree सेल्सिअसपर्यंत जास्त असेल तर कोस्टल एरियामध्ये थर्टी सेवन डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचर असेल तर म्हणजे किनारपट्टी भागात, आणि हिली एरिया जर असेल तर तीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जर टेम्परेचर वाढलेलं असेल तर तिथं हीट वेव्ज येण्याची शक्यता असते किंवा असू शकते. विथ डिपार्चर म्हणजे किती आहे, अचानक टेम्परेचर जे वाढते ते four point five to six point four degree सेल्सिअसपर्यंत होऊ शकतं. आणि सिव्हिअर हीट वेव्ज म्हणजे काय की सिक्स पॉईंट फोर डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असेल ते, आणि अबोव नॉर्मल जर असेल तर फोर्टी फाय डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असेल किंवा प्लस प्लस असेल तर. तर करंट सिनेरिओ यांनी काय सांगितलं की नॉर्थ वेस्ट इंडिया जो आहे किंवा सेंट्रल इंडिया इथं एक्स्ट्रीम हीट वेव्ज दाखवल्या गेल्या आहेत. स्पेसिफिकली दिल्ली जर बघितलं तर forty three point eight degree सेल्सिअसपर्यंत आहे. ओके, Ahmedabad forty three point five degree Celsius गुजरातमध्ये दिलेला आहे. Jaipur forty six point seven degree Celsius red alert इथं दिलेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस आहे प्रयागराजमध्ये. ओके, मध्य प्रदेशमध्ये फोर्टी फोर डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर आहे. आता इथं महत्त्वाचं काय आहे की हे जे टेम्परेचर जे दिलेले असते याच्यातला फरक काय आहे की नाही का हे केलेलं असते, तर ते पण आपण थोडंसं बघूयात की याच्यातले महत्त्वाचे काय काय करणार आहे, कॉजेस ऑफ हीट वेव्स काय, तर हे पहिले आधी समजून घेऊ. तर पहिला आहे climate change, urban heat. Okay, climate चेंजमुळे आपल्याला माहिती आहे ग्रीन हाऊस गॅसेस, पोल्युशन आणि ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजे जसं सांगितलं होतं carbon dioxide, methane, nitrous oxide, sulphur hexafluoride, त्यानंतर वॉटर वेपर जे आहे, परफ्लोरोकार्बन, हे काही ग्रीन हाऊस गॅसेस आहे. म्हणजे कॉमन हापशी तुम्हाला सांगितलं होतं, कॉमन हापशी, कॉमन म्हणजे इथं पुन्हा सांगतो, एकदा लिहून घ्या वाटल्यास. ओके, कॉमन हापशी म्हणून मी सहसा सांगत असतो ग्रीन हाऊस गॅसेस कुठं कुठं आहेत. कॉमन हापशी, ओके, कॉमनचा सी म्हणजे कार्बन डायऑक्साईड इथे येईल. ओके, मी म्हणजे मिथेन, सी एच फोर पण तुम्ही लिहू शकता, nitrous oxide, okay, hydrofluorocarbon, sulphur hexafluoride. Okay, आणि त्यानंतर जर विचार केला आपण इथं प्युरो फ्लोरोकार्बन होते, परफ्लोरोकार्बन आपण म्हणू त्याला, आणि हापशी मिळून काय निघते ते तर वॉटर, तर वॉटर वेपर. ओके, तर हे आहेत ग्रीन हाऊस गॅसेस. आता हे काय होतं की जे पोल्युशन आहे त्याच्यामुळे हे जे गॅसेस आहेत ग्रीन हाऊस गॅसेस हे ट्रॅप करतात आउटगोईंग सनवेव्सचे जे रे हे असतात रेडिएशन जे आहे ते ट्रॅप करतात आणि त्याच्यामुळे टेम्परेचर वाढते. तर पहिलं कारण जे आहे ते म्हणजे की क्लायमेट चेंजमुळे हे होतं, बरोबर. तर rising green house gases emission have increase the global temperature. किती वाढलेलं आहे तर वन पॉईंट वन डिग्री सेल्सिअसपर्यंत प्री इंडस्ट्रियल प्री इंडस्ट्रियल टाइम्सपासून जर विचार केला एवढं टेम्परेचर वाढलेलं आहे. सोबतच काय की अर्बन हीट आयलंड इफेक्ट. आता काय आलं की कॉन्क्रीट टायझेशन खूप झालं आहे because of जर विचार केलं तर कन्स्ट्रक्शन्स ॲक्टिव्हिटीजमुळे जर विचार केला ना तुम्ही तर बऱ्या प्रमाणात काय झालं की टेम्परेचर वाढलेलं आहे. तुम्ही जर अर्बन एरियात जर बघितलं तर पुण्यात जर विचार केला तुम्ही, पुनावळे वगैरे जर विचार केला त्या साईडला जर तुम्ही, तुम्हाला सगळं कॉन्क्रिटायझेशन मिळेल आणि त्याच्यामुळे पण टेम्परेचर जे आहे वाढलेलं आहे. सोबतच पोल्युशन, इंडस्ट्रियलायझेशन हा जो गोष्ट हा पण त्यात येतो. तर इथं काय आलं की concrete heavy cities like Delhi and Ahmedabad trap heat raising local temperature by two to five degree Celsius. म्हणजे फक्त आणि फक्त कॉन्क्रिटायझेशनमुळे पण टू टू फाय डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर वाढलेलं आहे. त्याच्यातच मग ए सी लावतो, आणखी प्रॉब्लेम.
मेट्रोलॉजिकल फॅक्टर जर विचार केला तर high pressure system, clear sky, low soil moisture in North West India intensify heat. Okay, आणि नॉर्थ वीक मान्सून जो झाला होता तो. अँथ्रोपोजेनिक ॲक्टिव्हिटी जर विचार केला तर जंगलतोड, इंडस्ट्रियल इमिश इमिशन्स आहे. ओके, त्यानंतर over reliance on fossil fuels contribute to the regional warming किंवा वॉर्मिंग वाढलेलं आहे. इम्पॅक्ट ऑफ हीट वेव्स काय, कॅज्युअलिटीज वाढू शकतात, व्हल्नरेबल ग्रुप जे आहेत त्यांचा प्रॉब्लेम त्यांना येऊ शकते, जसं की कन्स्ट्रक्शन वर्कर आहे, स्ट्रीट वेंडर्स जे आहेत, एल्डरली पीपल पीपल जे आहेत, प्रेग्नंट वुमन आणि चिल्ड्रन, याच्यावर पण यांचा इम्पॅक्ट पडू शकतो. आणि जर सिव्हिअर हीट वेव्ह जर असेल तर डेथ पण होऊ शकते. म्हणजे जसं आपण म्हणतो की रेड अलर्ट जर दिलेला असेल तर आता रेड अलर्ट दिलं म्हणजे काय होते नेमकं, तर रेड अलर्टचा याचा मिनिंग काय होते की खूप जास्त प्रमाणात टेम्परेचर वाढलेलं आहे आणि तुम्ही ॲक्शन्स घेणं गरजेचं आहे. म्हणजे घराच्या बाहेर पडू नका आणि जर गरज असेल तरच पडा, कारण की याच्यामुळे डेथ पण होऊ शकते. आणि ऑरेंज अलर्ट म्हणजे काय होतं की ऑरेंज अलर्ट म्हणजे की रेड अलर्टपर्यंत तुम्ही जाऊ शकता किंवा ते होऊ शकते, म्हणून थोडीशी काळजी घेणं, याला ऑरेंज अलर्ट म्हटलं जाते. तसे तीन प्रकारचे अलर्ट असतात, रेड म्हणजे सिव्हिअर, ऑरेंज आणि त्यानंतर येलो म्हणजे कमी प्रमाणात, असे हीटवेव्हचे प्रकार दिले आहेत I am डीने. ओके, तर हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. त्यानंतर जर विचार केला तर मेंटल हेल्थमध्ये पण इश्यू होऊ शकतात, स्ट्रेस वाढू शकते, अँझायटी वाढू शकतो, हीट रिलेटेड ॲग्रेशन्स होऊ शकतात. ओके, आणि इम्पॅक्ट होऊ शकते. सहसा हे जे आहेत ना गरीब लोकांना त्याचा इम्पॅक्ट होतो, जसं की अर्बन स्लम्सला. तर इथं काय की इकॉनॉमिक लॉसेस होऊ शकते, प्रोडक्टिव्हिटी जी आहे, लेबर प्रोडक्टिव्हिटी जी आहे ते ॲग्रिकल्चरमधली विचार केला, कन्स्ट्रक्शन आणि informal sector as per the I L O International Labour ऑर्गनायझेशननुसार जर विचार केला तर फिफ्टीन टू ट्वेंटी पर्सेंट जे आहे प्रोडक्टिव्हिटी तुमची कमी होऊ शकतो. इंडिया जी डी पी त्याच्यामुळे लॉस जो होऊ शकतो हा चोवीसमध्ये जो झाला होता वन ट्वेंटी बिलियन डॉलर इतका झाला होता because of heat स्ट्रेसमुळे. तर तुम्ही विचार करू शकता की याचा इम्पॅक्ट किती मोठा आहे. सोबतच एनर्जी डिमांड जे आहे, cooling need spikes, power consumption वाढते कुलिंगसाठी, ए सी जसं मी सांगितलं तो तुम्हाला ट्वेल्व पर्सेंट वाढते इन जूनमध्ये, causing outages in Rajasthan and Uttar Pradesh. Agriculture crop यील्डचा issue येतो, ड्रॉप झालेली आहे five to ten percent wheat आणि पल्सेसमध्ये. म्हणजे गहूमध्ये जर विचार केला तर क्रॉप यील्ड जे पीक वाढत होतं, उत्पादन जे वाढत होतं ते कमी झालेलं आहे नॉर्थ वेस्ट इंडियामध्ये ड्यू टू हीट स्ट्रेस आणि पाण्याच्या कमतरतेमुळे. Okay, infrastructure strain, power grids, overloaded grids led to the blackout in Delhi and Gujarat. Demand त्यामुळे वाढलेली आहे. Power grid, transport, railway tracks buckled in Rajasthan, disturb flights. Okay, passenger services थांबल्या गेल्या आहेत. वॉटर स्कॅरिटीमुळे रिझर्वायर्स इन गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये जर विचार केला त्याची कॅपॅसिटी जी आहे ती थोडीशी कमी झालेली आहे. सोशल इनइक्वॅलिटी जर आहे, अर्बन रुरल डिवाइड बऱ्या प्रमाणात आहे. ओके, याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. Urban poor in slum lack cooling access, while rural area face water and power shortages हा जास्त असतो. तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे. हीट वेव्समध्ये सहसा कोणी हा पॉईंट लिहित नाही किंवा किंवा विचारही करत नाही. आपण असं होऊ शकतो की अर्बन रुरल डिवाइड होतं, कारण की बघितलं तुम्ही तर पुण्यात जर गेले, मुंबईत जर गेले तर इलेक्ट्रिसिटीचा इश्यू कुठं होईल? गावाकडे जास्त दिला जातं आणि ए सी वगैरे नसतात, कुलिंग डिव्हायसेस नसतात, त्यामुळे आणखी प्रॉब्लेम. तर हा आपण रुरल अर्बन डिवाइड तुम्ही एक पॉईंट म्हणून लिहू शकता. जेंडर इम्पॅक्ट जास्त आहे. घरात जर विचार केला तर स्वयंपाक करणाऱ्या व्यक्ती कोण असतात? फिमेल. तर त्याच्यामुळे पण त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. वॉटरचा प्रॉब्लेम आहे. Increasing exposure to heat related illness वाढू शकतो. ओके, त्यानंतर पॉलिसी अँड गव्हर्नन्स फ्रेमवर्कमध्ये जर विचार केला तर नॅशनल इनिशिएटिव्ह, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने काय इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत? तर हीट ॲक्शन प्लान आणला होता. ओके, तर हीट ॲक्शन प्लान जो विचार केला आपण इथं तर तो नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी जो आहे, एन डी एम ए, दोन हजार पाचमध्ये, सॉरी, दोन हजार पाचमध्ये बनली होती. ओके, त्यांनी हे आणले. Focus on early warning system दिल्या जाईल, कुलिंग सेंटर्स तिथे लावल्या जातील आणि पब्लिक अवेअरनेस क्रिएट केल्या जाईल. ओके, त्यानंतर इंडिया कुलिंग ॲक्शन प्लान पण दोन हजार एकोणीसमध्ये इनिशिएटिव्ह आणला होता. कशासाठी? Reduce cooling demand by twenty five percent. आणि आताची नवीन न्यूज जर तुम्ही बघितली, एक दोन तीन दिवस अगोदर होती की ए सी जो आहे तो मिनिमम तुम्ही ट्वेंटी डिग्री सेल्सिअसपर्यंत नेऊ शकता. आधी कसं होतं, सोळा डिग्रीपासून पर्यंत होतं, पण तो आता ट्वेंटी डिग्री सेल्सिअसच्या तुम्ही खाली नेऊ शकणार नाही. तर ते पण एक महत्त्वाची न्यूज होती. इंडिया कुलिंग ॲक्शन प्लॅनमध्ये काय केलं? Aims to reduce the cooling demand twenty five percent केव्हा? तर two thousand thirty seven thirty एटमध्ये through the energy efficiency appliances and sustainable urban planning. Prithvi initiative पण आणला होता. हे जे इनिशिएटिव्ह आहे तुम्हाला मेन्स आन्सर रायटिंगसाठी महत्त्वाचे आहेत. हीट ॲक्शन प्लॅन एक आहे, दुसरा इंडिया कुलिंग ॲक्शन प्लॅन हा आहे आणि पृथ्वी इनिशिएटिव्ह होता. Resilient habitat for cool roofs असणं गरजेचे आहे, त्याच्यासाठी ते फोकस करतील, ग्रीन स्पेसेस वाढवतील आणि हीट रेझिस्टन्स इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्याचा प्रयत्न केला जाईल. सोबतच जर विचार केला तर National Mission on Sustainable Habitat पण इथं हे होता, तो एन ए पी सी सीसाठी पार्ट आहे हा. Address the urban heat mitigation म्हणजे National Action Plan on Climate चेंजबद्दल. स्टेट लेवल एफर्ट्स काय? गुजरातने कूल रूफ पॉलिसी आणली होती. राजस्थानने हीट वेव्स प्रिपेअर्डनेस, ज्याच्यात मोबाईल हेल्थ युनिट्स आणि वॉटर डिस्ट्रीब्युशन इन रुरल एरियाचा इनिशिएटिव्ह आणला होता. दिल्लीमध्ये partners with the Green Peace India, त्याच्यासाठी वेदर अलर्ट्स प्रोव्हाइड केले जातील इन्फॉर्मल वर्कर्सला एस एम एस थ्रू. तर हे सगळे इनिशिएटिव्ह जे आहे मेन्स ओरिएंटेड आहे किंवा हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे अँसर लिहित असताना. ओके, त्यानंतर चॅलेंजेस काय? इम्प्लिमेंटेशन गॅप हा नेहमीच असतो, हा लिहिणं गरजेचं आहे. आणि जर फंडिंग जर बघितली तर फंडिंग अंडर अंडर युटिलाइज आहे, जेवढे दिले गेले ते युटिलाइज होत नाही. डेटा डेफिशियन्सी पण आहे. रिअल टाईम डेटा जो आहे, हीटमुळे किती लोकांची डेथ झालेली आहे ते एक्झॅक्ट डेटा नाही आहे, हा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. ग्लोबल कंटेक्स्ट जर विचार केला तर I P C C दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी वॉर्न केलं तर South Asia will face heat waves thirty times more.
ट्वेंटी फिफ्टीपर्यंत थर्टी टाइम जास्त होतील. ओके, त्यानंतर पॅरिस ॲग्रीमेंट दोन हजार पंधरामध्ये झालं होतं, ज्याच्यात इंडियाने नॅशनली डिटर्माइंड कॉन्ट्रीब्युशन याच्यात इमिशन जे आहे ते कमी करण्याचा प्रयत्न केला होता by forty five degree forty five percent by twenty thirty. Okay, and international cooperation पण इंडियाने घेतलेलं आहे, collaborates with the W M O आणि U N E P, World Meteorological Organization यांच्यासोबत. So this is all about the heat waves, एकदा समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर vibrant village vibrant village programme जो आहे, एक न्यूज आहे आणि जर विचार केला तर Uttarakhand village to be revitalize under the Vibrant Village two point zero. ही काय होती, हे स्कीम आहे. ही स्कीम ज्या दोन हजार बावीसमध्ये सुरुवात केली होती आणि सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आहे. म्हणजे ज्यात काही काय सेंट्रल सेक्टर आणि सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम असते. सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीममध्ये सिक्स्टी फोर्टीचा रेशो असतो. Sixty percent government central government खर्च करतो, स्पेंडिंग करतो आणि फोर्टी पर्सेंट स्टेट गव्हर्नमेंट करतो. नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स असतील आणि हिली हिली एरियाज असतील, हिली हिली स्टेट्स असतील, not areas, hilly state जर असतील तर तिथं नाईन्टी टेनचा रेशो असतो, टेन पर्सेंट स्टेट गव्हर्नमेंट करतो. ओके, तर इथं काय आहे की कशासाठी केलं गेलं आहे, तर सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आहे व्हायब्रंट विलेज प्रोग्राम. कशासाठी आहे, तर नदर्न बॉर्डर विलेजेससाठी हे आहे. स्पेसिफिकली जर विचार केला तर कव्हरेज काय केलं जाईल इथं two thousand nine hundred sixty seven villages इथं कव्हर केले आणि हा होलिस्टिक प्रोग्राम आहे. ओके, याच्यात जर विचार केला तर अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, लद्दाख इथं priority villages six sixty two होते. ओके, ऑब्जेक्टिव्ह काय आहे की मायग्रेशन जे आहे ते कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल. आउटवर्ड मायग्रेशन जे होते म्हणजे काय होतं, चांगल्या जॉबसाठी आणि बाकीच्यासाठी गावातून लोक दुसरीकडे जातात. म्हणजे हा जर एरिया जर बघितला, सिक्कीम, उत्तराखंड आणि अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, मुंबई, महाराष्ट्र, कर्नाटक आणि बाकीच्या स्टेटमध्ये जाण्याचा प्रयत्न करणं, तो जो कमी करण्याचा प्रयत्न करणं. त्यासोबतच जर विचार केला की लाईव्हलीहूड ते त्यांचं वाढवणं आणि सिक्युरिटी एन्हान्स करणं. टुरिझम जर वाढला तर तिथं त्यांना जॉब एम्प्लॉयमेंट किंवा जॉब किंवा एम्प्लॉयमेंट पण वाढू शकतो. Okay, aligning with Viksit Bharat at two zero four zero. Key features काय, इन्फ्रास्ट्रक्चर तिथं वाढवला जाईल, लाईव्हलीहूड म्हणजे टुरिझम प्रमोशन केलं जाईल, ऑर्गॅनिक फार्मिंगवर फोकस केला जाईल, कोऑपरेटिव्ह तिथं वाढवले जातील. वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर कोऑपरेटिव्ह खूप छान आहेत. आणि skill training for youth and women हे खूप महत्त्वाचं आहे. स्किलचा प्रॉब्लेम सर्वात जास्त इंडियामध्ये आहे, स्किल नसल्यामुळेच जॉब मिळत नाहीत. सेक्युरिटी सेवन नाईन जे बटालियन्स आहे I T B टीचे आणि कुठं शिंकुला टनेल फॉर लद्दाख कनेक्टिव्हिटीसाठी दिल्या जातील तिथं. ओके, तर हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. ऑल वेदर रोड बनवण्याचा आपण प्रयत्न केला जाईल. त्यानंतर ॲक्झियम मिशन जे आहे याचं आपण थोडंसं कव्हर केलं होतं. ते कव्हर का केलं होतं ते आधी सांगतो. तर आपले जे पायलट होते शुभांशु शुक्ला, हे न्यूजमध्ये होते तेव्हा आपण हे कव्हर केलं होतं. पण इथं काय की ॲक्झियम मिशन काय हे समजणं गरजेचं आहे. तर ॲक्झियम जे आहे, ॲक्झियम स्पेस म्हणजे हे यू एस बेस्ड कंपनी आहे आणि ते एक प्रायव्हेट ऑस्ट्रोनॉटला काय करत आहे की इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जे आहे ओके, तिथे ते घेऊन जाणार आहे. कोणासोबत आहे काम, कोणासोबत करते? नासा आणि स्पेसएक्ससोबत. A X four fourth mission आहे यांचं आणि हे कधी जाणार आहे? जून टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये जाणार होते, पण पोस्टपोन केलं ड्यू टू टेक्निकल इश्यू. आता इंटरनॅशनल स्पेस स्टेशन कुठं असते? तर सपोज हे अर्थ आहे, अर्थच्या चारशे ऐंशी किलोमीटर किंवा चारशे किलोमीटरचा जो एरिया लोअर अर्थ ऑर्बिटमध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे. पर्टिक्युलरली जर विचार केला तर चारशे किलोमीटरवर आहे. सुनीता विल्यम्स तिथं होत्या. तर तिथं जे आहेत हे या लोकांना पाठवणार आहेत. क्रूमध्ये कोण कोण आहे? कमांडर आहे पेगी व्हिटसन आहे, पायलट शुभांशु शुक्ला, हा महत्त्वाचा पॉईंट आहे आपल्यासाठी. त्यानंतर स्पेस स्पेस किंवा मिशन स्पेशलिस्ट पण आहे. यांचं काम काय, ऑब्जेक्टिव्ह काय? Conduct the sixty plus experiment in मायक्रोग्रॅव्हिटीवर experiment करणं, promote STEM outreach and prepare for Axiom commercial space station. शे लॉन्च कुठून केलं जाणार आहे? तर केनेडी स्पेस स्टेशन फ्लोरिडामधून हे करणार आहेत. ओके, तर हे पॉईंट महत्त्वाचे होते, लक्षात ठेवा ते. त्यानंतर खान क्वेस्ट काय? तर खान क्वेस्ट पुन्हा काय की इंडियन आर्मी आणि मंगोलियन आर्मी जी आहे यांची ही पीस किपिंग एक्झरसाइज आहे. ओके, तर त्याच्यासाठी हे महत्त्वाचं. फक्त काय एम पी एस सीसाठी महत्त्वाचा विचार केला तर खान क्वेस्ट काय म्हणजे हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. Annual multi multinational peace keeping exercise आहे, कोणाबरोबर होते? तर मंगोलिया आणि इंडिया तिथं केल्या जाते. ट्रेनिंग एरिया कुठं आहे? तर उलान बटार, मंगोलिया इथं आहे. Khan quest two thousand twenty five हे बावीसवे एडिशन आहे. हा पॉईंट महत्त्वाचा आहे. केव्हापासून केव्हापर्यंत होणार आहे? जून ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस, ज्याच्यात ओव्हर ट्वेंटी कंट्रीज आहे. India, U S A, Japan, Australia, Canada आणि साऊथ कोरिया आहे. इंडियाज पार्टिसिपेशन जर विचार केला तर एकूण फोर्टी मेंबर्स याच्यात आहेत. ओके, गरवाल रायफलचे आहेत. ऑब्जेक्टिव्ह काय? U N peace keeping capability जे आहे ते वाढवणं, इंटरऑपरेबिलिटी वा वाढवणं आणि मिलिटरी टू मिलिटरी टाईज जे आहेत ते वाढवणं पण गरजेचं आहे. तर इथं महत्त्वाचं काय की खान क्वेस्ट कुठं झाली होती आणि कोणादरम्यान आहे? ते एकूण वीस कंट्रीज इथं होत्या. मंगोलियामध्ये हे एक्झरसाईज झालेली आहे उलन बटरमध्ये. ओके, तर महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. होप हा हा टॉपिक जो आहे तुम्हाला समजला असेल. यात काही डाऊट असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला विचारू शकता, त्याचा मी रिप्लाय देईल. So thank you so much, bye and take care.